साहेब, कणकवलीमध्ये महाविजय आपला प्राप्त झाला आहे. नितेश पर्व थ्री पॉईंट झिरो सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
नाही, नितेश पर्वाच्या पेक्षा हे भगवं पर्व आहे आणि कणकवली देवगड वैभववाडीच्या माझ्या सर्व मतदार बंधूंचं मी मनापासून आभार मानतो. मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने आम्हाला ह्यावेळी आशीर्वाद दिला. माझे महा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सर्वच कार्यकर्त्यांनी, माझ्या जवळच्या सहकाऱ्यांनी दिवस रात्र एक करून आमचं आव्हान हे नुसतं कणकवली देवगड वैभववाडीपुरतं नव्हतं, पण ही लढाई भगवाविरुद्ध फतव्याची होती आणि ही लढाई भगव्यांनी अधिकृत पद्धतीने जिंकलेली आहे आणि नुसतं घासून नाही, ठासून जिंकलेली आहे. हे आमचं महाराष्ट्र हे भगवाधाऱ्यांचं राज्य आहे आणि म्हणून राज्यात तर भगवाधाऱ्यांची सत्ता आलीच आहे, पण आमच्या ह्या मतदारसंघामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत नाही, मुंबईतूनच नाही पण साऊदी आणि या इस्लामिक राज्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये मौलवी आले, मोठा पैसा हिंदू धर्माच्या विरुद्ध वापरला गेला, हिंदू धर्माच्या विरुद्ध द्वेष पसरवलं गेलं. म्हणून आमची आमचा हा मतदारसंघ हिंदुत्ववादी विचाराचा मतदारसंघ ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून माझ्या विजयामध्ये हिंदू समाज, आमच्या परिवाराचे कार्यकर्ते आणि महायुतीच्या माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मला सहकार्य मिळालं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
केवळ कणकवलीच नव्हे तर संपूर्ण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचाच बोलबाला आहे. अगदी कुडाळमध्ये सुद्धा बघितलं आपण तर दहा वर्षानंतर एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे. निलेश राणे यांनी पक्षप्रवेश करतानाच म्हटलं होतं की माझ्या वडिलांचा पराभव जिथं झाला होता तिथूनच मला विजय संपादन करायचं आहे आणि त्यांनी विजय संपादन केला आहे. तब्बल आठ हजारहून अधिक मताधिक्याने त्यांनी आपला विजय संपादन केला आहे. सावंतवाडीमध्ये सुद्धा बघितलं तर दीपक केसरकर जवळपास चाळीस हजारहून अधिक मतांनी विजय झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे. पुन्हा एकदा काय सांगाल?
ते द ते लोकसभेला शिक्कामोर्तब झालेलं. आमचे सन्मान्य राणेसाहेब जेव्हा इथे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे खासदार म्हणून निवडून आले तेव्हा सिंधुदुर्ग जी जिल्ह्यांनी नव्वद टक्के पाठिंबा आम्हाला दिलेला आहे आणि तसंच प्रतिबिंब आता तुम्हाला विधानसभेला दिसलेलं आहे. म्हणजे हे तीनही मतदारसंघ हे महायुतीच्या आमच्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांनी, ज्येष्ठ सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विजय झालेला आहे. यापुढे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि त्यांचे अन्य सहकाऱ्यांनी येऊन विषारी प्रका प्रचार केला, विकासाच्या मुद्द्यावर एक शब्द काढायचा नाही पण खालच्या पातीची शिव टीका करायची, शिव्याशाप घ्यायचा करायच्या आणि हे सगळे जे काही त्यांचे आजूबाजूचे जे काही त्यांनी असे बोंगे आणलेले त्यांच्याचमुळे आज सिंधुदुर्गच्या जनतेला कळून चुकलेलं आहे की दहशतवाद करणारे कोण आहेत, वातावरण खराब करणारे कोण आहे. आणि ज्या पद्धतीने महायुती म्हणून आम्ही हे पूर्ण तर पूर्ण आमचा प्रचार हा विकासावर केला, संयमाने ठेवला, म्हणून मला वाटतं त्या पद्धतीने जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. ह्यापुढे हे जे काय उद्धव ठाकरे आणि त्याचे चेलेपेले हे जे काय आहेत, जे इथे येतात आमचं वातावरण खराब करतात, त्यांना जनतेने प एका वर्षात दोनदा नाकारलेलं आहे.
पहिलं राणेसाहेबांच्या लोकसभेच्या काळात आणि आता. म्हणून माझं असं वाटतं की ह्या पुढचं जे राजकारण आहे ते विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि त्याच पद्धतीचं राजकारण या पुढेही चालणार. आमच्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करण्याची जबाबदारी आता जनतेने आमच्या खांद्यावर दिलेली आहे. महायुतीचं सरकार राज्यामध्ये अतिशय भक्कम पद्धतीने बसत आहे. आता विकासामध्ये तडजोड होणार नाही आणि माझ्या जिल्ह्यातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो, जो विश्वास तुम्ही ह्या निमित्ताने आमच्यावर टाकलेला आहे त्याला कुठेही तडा जायला देणार नाही.
महायुतीचं सरकार राज्यामध्ये ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कणकवली विधानसभा मतदारसंघाला मिळेल काय?
ते आता तो प्रश्न तुम्ही आमच्या वरिष्ठांना विचारला पाहिजे. ते प्रश्न उत्तर देण्याचा अधिकार मला नाही आहे, पण मला एवढंच म्हणणं आहे की आमचं महायुतीचं सरकार राज्यात येणं हे अत्यंत गरजेचं होतं. कारण का जसं आमच्या देवेंद्रजींनी उल्लेख केलेला, हे धर्मयुद्ध आहे. हे दोन पक्षात, सहा पक्षात ही लढाई नव्हती. ज्या पद्धतीने आमच्या विरुद्ध प्रचार केला गेला, ज्या पद्धतीने हिंदू समाजाला टार्गेट केलं गेलं, ज्या पद्धतीने फतवे मस्जिदीमधून काढले गेले, हे कोणालाही रुचलेलं नाही, हे कोणालाही पटलेलं नाही आणि त्याचं उत्तर आमच्या हिंदू समाजाने त्या त्या पद्धतीने दिलेलं आहे. देवगड तालुक्याने नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे, कारण का देवगड तालुक्यासाठी विकासाचं पण काम कर विकास पण करण्याचं काम आमच्या माध्यमातून, त्याचा विश्वास तसा जनतेला आमच्यावर आहे. म्हणून मला वाटतं माझ्या तिन्ही तालुक्यांनी अतिशय भरघोस असं मतदान मला दिलेलं आहे, मला आशीर्वाद दिला. मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली, माझ्या मतदारांनी हातात घेतलेली. आम्ही जेव्हा दोनशे बासष्ट गावामध्ये गेलो, प्रत्येक गावातल्या जनतेने आम्हाला सांगितलं तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही आमचा विकास केलेला आहे, तुम्ही आम्हाला संरक्षण दिलेलं आहे, आम्ही तुम्हालाच निवडून देणार. आणि त्याचं प्रतिबिंब आज निकालामध्ये दिसतंय. आता तुम्ही आता सगळ्या गोष्टी, आता सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका. पाण्यापासून कचऱ्यापासून सगळे मूलभूत गरजा आणि माझ्या तिन्ही तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास आता महायुती सरकारच्या माध्यमातून होणार आहे. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.